I B seven news मध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वानखडे. जबरदस्त इम्पॅक्ट, वन विभाग ऍक्शन मोडमध्ये. परवा I B seven न्यूजवर वृक्ष कत्तल आणि अवैध लाकूड तस्करीची बातमी गेली होती आणि वन विभागामध्ये त्या चांगलेच पडसाद उमटले आणि वन विभागाचा वन विभाग जळगाव जामोद ऍक्शन मोडमध्ये आल्यानंतर काल रात्रीला अकरा ते बाराच्या दरम्यान वन विभागाने अवैध वाहतूक करणारा आयशर ट्रक क्रमांक युपी पंचवीस ई टी एकोणऐंशी तेहतीस नंबरची गाडी रात्री गस्त घालत असताना पकडली. निमखेडी नाक्याच्या जवळ ही गाडी पकडली आणि वन विभागाने ती गाडी आपल्या ताब्यात घेतलेली आहे. अशा प्रकारे जर वन विभाग कारवाई करायला लागला तर I B seven न्यूजच्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धी चांगली प्रसिद्धी दिला जाईल. I B seven news one विभागाच्या या कारवाईचं कौतुक करते आणि अशाच प्रकारची कारवाई त्यांनी करावी आणि हा वन, हा जंगल आणि विदर्भातला हा भाग वाचवावा, येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य उज्ज्वल करावं अशी वन विभागाकडून अपेक्षा. त्यामुळे वन विभागाच्या या धाडसी कारवाईबद्दल आणि I B seven न्यूजच्या बातमीचा जबरदस्त इम्पॅक्ट त्या अधिकाऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो.
I B seven न्यूजच्या बातमीची खळबळ उडाल्याने वनविभाग चांगलाच सतर्क झाला.
वा वा.
परवा I B seven न्यूजचे संपादक यांनी टुनकी ते जामोदच्या मध्ये करमोळा फाट्यावर संशयास्पद वाहन पाहिले. त्या ट्रक चालकाला विचारणा केली असता ते वाहन बऱ्हाणपूर येथील असून अकोट ते बर बऱ्हाणपूर अवैध लाकूड तस्करी वाहतूक करीत असल्याचे समजले. वन विभागाला त्याची माहिती पण दिल्या गेली. वन विभागाने संबंधित वाहन पकडण्यासाठी आपली टीम रवाना रवाना तर केलीच, पण अयशस्वी झाले. त्या अवैध लाकूड वाहतूक तस्करीची बातमी I B seven न्यूजला धडकताच वन विभाग ॲक्शन मोडमध्ये आले. काल त्यांनी निमखेडी फाट्यावर रात्रीला अशीच एक गाडी पकडली. वन विभागाला जमा केली असून त्यावर कारवाई सुरू आहे. वन परिक्षेत्र अधिकारी निलेश काळे हे प्रकरणावर चांगलेच नजर ठेवून आहेत.
सर, काल रात्रीला आपल्या वन विभागीय क्षेत्रामध्ये एक गाडी पकडली. मोठी गाडी आहे, दहा टायरचा ट्रक आहे, बारा टायरचा म्हणतात, बारा की बारा की सोळा टायरचा ट्रक आहे माहिती नाही. ती आपल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली पकडली. तर त्याबद्दल काय म्हणाल? आपल्याला कशी माहिती मिळाली होती आणि कशा प्रकारे आपण ती गाडी पकडली? या अगोदरही अशा अनेक गाड्यांचा या ठिकाणून हे झाला होता, काय म्हणाल?
सर्वप्रथम काल रोजी माझे कर्मचारी होते, ते नाईट गस्तीवरती होते, रात्र गस्तीवरती. रात्र गस्त करत असताना चेक चेकपोस्ट नाक्यावरती सदर गाडी पा आढळून आली. तर त्या ठिकाणी आमचे वनरक्षक जे होते आर बी फड यांनी ती गाडीची तपासणी केली असता त्या गाडी आयशर क्रमांक यू पी पंचवीस ई टी एकोणऐंशी तेहतीस असा गाडीचा जो नंबर होता. तर त्या गाडीची तपासणी केली असता प्रथमदर्शनी आपल्याला त्याच्यामध्ये आडदात बाबूळ प्रजातीचे वृक्ष आढळले. त्या बेसवरती अजून त्या ठिकाणी थोडासा अंधार वगैरे असल्यामुळे आम्हाला जास्त प्रमाणामध्ये ते वाहनाचं म्हणजे आत लाकडांची किती कोणत्या अजून विविध प्रकारच्या ती असू शकतात या बेसवरती आम्ही ते वाहन ताब्यात घेतलेलं आहे आणि सदर वाहनाची सध्या तपासणी प्रस्तावित आहे.
सर, अशाच प्रकारची जी काही वाहतूक आहे, लाकडांची तस्करी आहे, या विदर्भाच्या उत्तर भागामधून बुलढाणा, अकोला हा जो परिसर आहे, ह्या परिसरामधून होत आलेली आहे आणि सुरू आहे. तर याकडे अगोदर जे काही दुर्लक्ष झालेलं आहे ते उणीव आपण भरून काढणार का?
हा, नक्कीच मी ती भरून काढण्याचा शंभर टक्के प्रयत्न करीन. त्या बेसवरती माझ्या स्तरावरून माझे जे अधीनस्थ कर्मचारी आहेत त्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत की या ठिकाणी जर अवैध वाहतूक वगैरे होत असेल तर नियमानुसार आपण कायदेशीर जी असेल ती कारवाई करावी.